तर हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे शेतामध्ये. तर आज मी आलेली आहे मक्याच्या शेतामध्ये. तर हे बघा, मक्याच्या शेतामध्ये मी जात आहे. तर हा ठिबकचा मका लावलेला आहे. तर हा बघा कसा हिरवागार आणि छान असा मका बसलेला आहे आणि किती सुंदर आणि छान दिसत आहे. सरळ एका लाईनमध्ये असा हा मका आलेला आहे आणि एकसारखा असा हा मका आलेला आहे. तर काळजी जमीन असल्यामुळे याच्यामध्ये मका छान बसला आहे. तर हा ठिबकचा असल्यामुळे एवढा मोठा मका झालेला आहे. तर अजून कोरडवाहूचे जे मके असतात पाण्याच्या याच्यावर, ते अजून लहान लहान आहेत. तर हा असा मका आलेला आहे. तर तिथंच एक शेजारी बैलगाडी होती. तर हे बघा, बैलगाडीवर सर बसलेले आहेत. तर हे बघून बैलगाडी लहानपणाची आठवण आलेली आहे आम्हाला. तर हे बघा, आता आम्ही कपाशीच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर ही कपाशी पण ठिबकची आहे. तर कपाशी पण छान अशी झालेली आहे आणि बघा किती हिरवीगार आणि छान अशी मोठी दिसत आहे. तर कोरडवाहूच्या कपाशी याच्यापेक्षा थोड्या लहानच आहे अजून. ही आधी लावलेली असल्यामुळे एवढी मोठी मोठी झालेली आहे कपाशी. आणि एका लाईनमध्ये सर्व साफ आणि असं स्वच्छ शेत असं झालेलं आहे. तर हे बघा, शेजारीच असं शेतामध्येच महादेवाचं मंदिर आहे. तरी बघा कपाशी किती छान अशी लहरत आहे, कारण हवा खूप जोरात चालू होती, त्याच्यामुळे कपाशी पण छान अशी बहरत आहे. तर ही बघा दुरून किती छान आणि कपाशी जणू काही नाचत आहे असं दिसत आहे. तर तिथं बघून आम्हाला खूप आनंद झाला आणि शेतात आल्यानंतर पूर्ण निसर्गरम्य वातावरण आपल्या अवतीभोवती असते, तर त्याचा खूप आनंद वाटतो. तर ही अशी कपाशी आलेली आहे. तर हे बघा, मी जवळून दाखवते. तर खूप छान अशी कपाशी दिसत आहे. तर शेतामध्ये येण्याची मजाच वेगळी असते. तर हा शेतीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि पीक कसे आले ते नक्की सांगा. धन्यवाद.